राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
दादा असतील, आम्ही दोघंही तरुण आहोत. मागच्या 3 वर्षापासून आम्ही या गावात, तालुक्यात राजकारण आणि समाजकारण करत असताना आमच्यासारख्याकडून, तरुणांकडून निश्चित काही चुका झाल्या असतील. त्या चुका तुम्ही झोळीत घेणं गरजेचं आहे. स्वर्गीय आबासाहेबांनी 60 वर्ष राजकारण आणि समाजकारण करत असताना तुमच्या 3-3 4-4 पिढ्यांची सेवा केली. त्यांची सेवा करत असताना तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या, मतदारांच्या चुका झाल्या असतील, त्या आबासाहेबांनी कधी बोलून दाखवल्या नाही, त्या पोटात घातल्या, कदापिही कुणासमोर वाच्यता केली नाही. आणि आज आपल्या तुम्हा सर्वांवरती ती एक जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे. सर्व हेवे दावे गैरसमज बाजूला ठेवून या गावातून एकसंघपणे परत एकदा शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराला चांगलं मतदान झालं पाहिजे. आणि मग हे करत असताना आपले हेवे दावे, स्वाभिमान, मान सन्मान पुढचे 10 दिवस बाजूला ठेवणं गरजेचं आहे. पप्पूंनी आता त्याची व्यथा मांडली. आपलं स्थानिक राजकारण, समाजकारण करत असताना या गावात कधीही निवडणुका होत नव्हत्या. मागच्या काही वर्षापासून निवडणुका होत आहेत म्हणून ह्या गोष्टी उद्भवत आहेत. तुमच्या स्थानिक निवडणुकांचा तालुक्याच्या निवडणुकामध्ये फरक पडतो, त्याचा त्रास आमच्यासारख्याला होतो. या गोष्टी तुम्ही समजून घेणार आहात की नाही? आणि मग आपण जर स्वतःचा मान सन्मान, स्वतःची महत्वाकांक्षा बाजूला न ठेवता राजकारण जर करायला लागला तर मग आमच्यासारख्याने इथं थांबायची काय गरज आहे? कशासाठी आम्ही थांबायचे? स्वर्गीय आबासाहेबांनी 94 वर्षे राजकारण आणि समाजकारण केलं. ज्या ज्या वेळेस आम्ही आबासाहेबांना सुट्टीच्या वेळेस भेटायला यायचो, मी असेल आणि दादा असतील, जी वागणूक, जो व्यवहार तुमच्यासोबत केला आबासाहेबांनी, तसाच व्यवहार आमच्या नातवंडासोबत केला. घरातली माणसं आहेत म्हणून वेगळा काही आम्हाला मान सन्मान मिळाला नाही, वेगळी वागणूक मिळाली नाही. एवढं सगळं आमच्या घराने त्याग केलेला आहे. आज अशी परिस्थिती आहे या तालुक्यामध्ये हा लाल बावटा फडकू देणार नाही याची चंग काही लोकांनी बांधलेला आहे.
अशा कठीण परिस्थितीत मी असेल, अनिकेत दादा असतील, माझी बायको असेल, स्वतःचं वैयक्तिक जीवन बाजूला ठेवून आबासाहेबांचा विचार टिकला पाहिजे. ज्या माणसाने या तालुक्याची 60 वर्षे सेवा केली, त्याच्यानंतर हा लाल बावटा, त्यांच्या निधनानंतर हा लाल बावटा फडकला पाहिजे. याच्यासाठी आम्ही मागच्या काही वर्षापासून अहोरात्र झटतोय. पण हे झटत असताना मला तुम्हाला कळकळून हात जोडून विनंती करायची आहे, या गावातले हेवे दावे बाजूला ठेवा. जर तुम्हाला हेवे दावेच करायचे असतील, तुम्हाला तुमच्या महत्वाकांक्षा महत्वाच्या वाटत असतील तर अगोदरच सांगा. ज्या माणसाने तुमच्या 3-3 4-4 पिढ्यांची सेवा केलेली आहे त्याचा काहीतरी मान सन्मान ठेवण्याची तुमच्यावरती एक नैतिक जबाबदारी येऊन पडलेली.